नमस्कार, मी राणी कासलीवाल, ATV न्यूजमध्ये आपले स्वागत. गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या ATV news परिवाराच्या वतीने आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. लोणीच्या प्रवरा सहकारी साखर कारखान्याद्वारे मागील दिवाळीत नोव्हेंबर 2018मध्ये पोलिसांना केलेली साखर वाटप बेकायदा असल्याचा दावा या कारखान्याचे सभासद अरुण कडू, बाळासाहेब केरोजी विखे आणि एकनाथ घोगरे यांनी केला आहे. या साखर वाटपाबाबत प्रवरा कारखाना तसेच पोलीस कल्याण निधी यंत्रणेद्वारे माहिती दिली जात नसल्याने या प्रकाराची चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याची मागणी या तिघांनी शुक्रवारी पत्रकार परिषदेत केली. लोणीच्या प्रवरा सहकारी साखर कारखान्याद्वारे मागील दिवाळीत नोव्हेंबर 2018मध्ये पोलिसांना केलेले साखर वाटप बेकायदा असल्याचा दावा या कारखान्याचे सभासद अरुण कडू, बाळासाहेब केरोजी विखे आणि एकनाथ घोगरे यांनी केला आहे. या साखर वाटपाबाबत प्रवरा कारखाना तसेच पोलीस कल्याण निधी यंत्रणेद्वारे माहिती दिली जात नसल्याने या प्रकारची चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याची मागणीही या तिघांनी शुक्रवारी पत्रकार परिषदेत केली. या संदर्भात पोलिसात तक्रार दिली असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले आहे. गेल्या दिवाळीत डॉक्टर सुजय विखे अध्यक्ष असलेल्या प्रवरा साखर कारखान्याद्वारे 3500 पोलिसांना प्रत्येकी 5 किलो साखरेचे वाटप मोफत करण्यात आले आहे. तत्कालीन पोलीस अधीक्षकांच्या उपस्थितीतच हे वाटप झाले असे सांगून कडू, विखे आणि घोगरे म्हणाले, प्रवरा साखर कारखान्याकडून सभासदांना, कामगारांना आणि ऊस उत्पादक शेतकऱ्यांना अशी फुकट साखर आतापर्यंत कधीही वाटली गेलेली नाही. अशा स्थितीत पोलिसांनाच केवळ अशी साखर देण्याबाबत संशय असून निवडणूक काळात पोलीस यंत्रणेचा उपयोग करून घेण्याच्या हेतूने असे वाटप केले गेले असावे. या साखर वाटपास साखर आयुक्तांचीही परवानगी घेण्यात आलेली नाही असा दावाही त्यांनी केला.
प्रश्न असा आहे की नुकताच न्यायालयाने या सगळ्या खटल्याला स्थगिती दिली. खटला असा होता की विखे कारखान्याने आमची तक्रार लोणी पोलीस स्टेशनला केली आणि लोणी पोलीस स्टेशनने आमच्यावर कारखान्याची बदनामी झाली म्हणून राहता पोलीस स्टेशनला बदनामीचा खटला दाखल केला आमच्या तिघांवर. तो खटला आम्ही सरळ मार्गाने त्याला फेस करणार होतो, परंतु तो खटला अकारण लांबल्यामुळं आणि त्या लांबण्यातून आमच्यावर अन्याय होतो असं बघून, कारण आम्हाला तो खटला पाहिजे होता, त्याचं कारण असं आम्हाला आमची जी बाजू मांडायची होती ती मांडण्याची संधी आम्हाला कोर्टात होती, परंतु दुर्दैवाने ते खटला विनाकारण लांबत चालला, म्हणून मग आम्हाला नाईलाजाने हायकोर्टात जावं लागलं त्या खटल्याच्या विरोधात. आता त्याच्यात एक परिणाम असा झाला की हायकोर्टाने आम्ही मागणी केली त्याच्याही पुढे जाऊन अत्यंत संताप व्यक्त केला त्या दिवशी तारीख चालू असताना आणि लोणी पोलीस स्टेशननी जे आगाऊपणा केला त्या आगाऊपणाचा थोडासा हे पण केलं आहे. आणि आता लोणी पोलीस स्टेशनला किंवा पोलीस डिपार्टमेंटला आणि कारखान्याला नोटिसा बजावलेल्या आहे, त्याची तारीख 26 आहे. आता ह्या सगळ्या प्रकरणात ही जे आम्ही सगळं केलं त्या काळातल्या याच्याप्रमाणे म्हणजे 11 साली जे जे आरोप आम्ही केले त्या आरोपांमध्ये कुठलाही बदल झालेला नाही. उलट पक्षी प्रेस नोटमध्ये म्हणल्याप्रमाणे त्याच्याही पुढं जाऊन कारभार आणखीन गैरकारभार झाला. म्हणून आम्ही आता आमचं हे सगळं चालू ठेवणारच आहोत. त्याच्यासाठी वेगळं काही करण्याची आम्हाला आवश्यकता नाही. आम्ही कारखान्याच्या जनरल बॉडीमध्ये सुद्धा आमच्या बाजू त्या त्या ठिकाणी मांडल्या होत्या आणि त्या गैरकारभारावर बोट ठेवलं. आम्ही त्यावेळेस आमच्या मुलाखतीमध्ये किंवा प्रेसमध्ये 100 कोटीचा तोटा दाखवला होता, तो आता 300पेक्षा जास्त रुपयाचा तोटा कारखान्याला झाला आहे. आणि याशिवाय 40 कोटीपेक्षाही मोठा भुर्दंड व्याजाचा आम्हाला बसतोय. त्याचे शेवटी सभासदांवरच त्याचा सगळा लोड येतो. दुसरी गोष्ट, गणेश कारखाना आणि राहुरी कारखाना चालू करायला घेतल्यामुळं त्याचाही कोट्यवधी रुपयांचा तोटा आमच्या सभासदांवर बसतोय. या सगळ्या बाजू आता आम्ही वेगळ्या पद्धतीने मांडणार आहोत. आज आम्हाला तुमच्याकडे यायची पाळी अशी आली की जो बदनामीचा खटला आमच्यावर दाखल केला त्या बदनामीच्या खटल्यात एक वेगळ्या मार्गाने अशाही पद्धतीची दहशत तयार करण्याचं काम त्यांचं चालू होतं की बदनामीचा खटला दाखल केला म्हणजे कोणी आपल्या विरुद्ध बोलणार नाही, बदनामीचा खटल्याच्या भीतीपोटी आपल्या गैरकारभारावर कोणी बोलणार नाही, बदनामीचा खटला केला त्याच्यात वर्तमानपत्रांचे प्रतिनिधी ओढण्याचा प्रयत्न केला म्हणजे वर्तमानपत्राचे प्रतिनिधीसुद्धा आमच्या बातम्यांना दाद देणार नाहीत किंवा आमच्या बातम्यांना योग्य ती प्रसिद्धी देणार नाही वगैरे वगैरे. अशा पद्धतीने जी कोर्टाचा आणि पोलिसांचा सहभाग घेऊन आमच्यावर दहशतीचा प्रयत्न जो केला गेला त्याच्याविरुद्ध आता आम्ही हायकोर्टात आहोत. आणि इतकंच नव्हे तर या दहशतीच्या विरुद्ध आणखी काही वेगळ्या पद्धतीनं आम्हाला पोलिसांच्या विरुद्ध किंवा कारखान्याच्या विरुद्ध जाता येत आहे का याची सुद्धा आम्ही चाचपणी घेणार आहोत. आज तूर्त आम्हाला एवढंच सांगायचं आहे, विनंती एवढीच करायची की आम्ही जे जे गैरकारभारावर बोलू त्याला तुम्ही कुठल्याही पद्धतीचे अनुमान न ठेवता प्रसिद्धी जर दिली तर त्या प्रसिद्धीच्या विरुद्ध कारखान्याने जर काही कारवाई करायचा प्रयत्न केला तर त्याच्यासाठी आम्ही समर्थ आहोत आणि तुमच्या पाठीमागे उभं राहू. विनंती अशी आहे की गैरकारभाराला योग्य ती प्रसिद्धी आपण देत राहावी एवढीच या निमित्ताने विनंती करेल. दुसरी गोष्ट अशी की कारखान्याने अशाच पद्धतीनं एक फार मोठा गुन्हा केलेला आहे, त्या संदर्भात सुद्धा आम्ही तुमच्याकडं येणार आहोत किंवा योग्य प्रसिद्धीसाठी तीही बातमी आम्ही देणार आहोत. आम्ही आता लोणी पोलीस स्टेशनला आणि आता थोड्या वेळाने SP ऑफिसला सुद्धा SP साहेबांकडे आम्ही जाणार आहोत आणि आमची तक्रार जे साखर वाटप प्रवरा कारखान्याने केलेलं आहे दिवाळीच्या वेळेला, त्याही विरोधात आम्ही आता तक्रार करणार आहोत.
म्हणजे पोलिसांना केलेले साखर वाटप दिवाळीच्या वेळेस, दिवाळीच्या वेळेस साखर वाटप पोलिसांना केलं.
हो हो हो, पोलिसांनी केली. तर त्या संदर्भात सुद्धा आमचा त्याच्यात आमचा भाग असा आहे की तुम्ही कारखान्याच्या नावाने साखर दिलेली आहे, त्याच्यात बदनामी परत आमची सभासदांची किंवा आमचीच खिसी कापू त्याच्यात प्रकार होतात. एवढंच या प्रसंगी मी आपल्याला सांगेन. आपल्याला जे काही विचारायचं ते विचारायला महत्त्व नाही याच्या
त्याच्या मागचा इंटेन्शन काय होतं?
याच्या इंटेन्शन बिहाइंड किंवा ज्याला आपण याच्या मागचा हेतू जो आहे तो आपल्याला निवडणुकीला या मतदारसंघात उभं राहायचं किंवा या जिल्ह्यातल्या मशिनरीचा, शासकीय मशिनरीचा वापर आपल्याला करता आला पाहिजे. पोलीस कर्मचारी या सगळ्या याच्यात मध्यवर्ती असतात. हे जसं पोलिसांच्या बाबतीत घडलेलं आहे, याच्या अगोदर 2009 साली ज्यावेळेस विधानसभेची निवडणूक झाली होती, शिर्डी मतदारसंघात हे उभे होते, त्याही वेळेस आज जसा पोलिसांना आमिष दाखवण्याचा प्रकार झाला तसाच प्रकार शिक्षकांना आमिष दाखवण्याचा प्रयत्न झाला. शिक्षक दिनाचा कार्यक्रम आचारसंहिता लागू झाल्यानंतर 5 सप्टेंबर 2009 साली आदर्श शिक्षक पुरस्कार जो शासनाचा असतो, शासनाचा कार्यक्रम असतो, तो कधीही मुंबईच्या बाहेर होत नाही. 2009 साली जाणीवपूर्वक राधाकृष्ण विखे यांनी त्यांच्या शिक्षण मंत्रिपदाचा गैरवापर करून तो कार्यक्रम लोणीला, प्रवरानगरला गाडगीळ सभागृहात घेतला होता आणि राज्यपाल आले होते.
राज्यपालाला
आणि गंमत म्हणजे त्या ठिकाणी जिल्हा परिषद अध्यक्ष शालिनीताई उपस्थित होत्या, त्यांनी मात्र जिल्हा परिषदेचा कार्यक्रम स्थगित ठेवला याच्या कारणास्तव, आचारसंहितेच्या कारणास्तव. आता तुम्हाला यातले आणखी वेगळं सांगायचं मतलब की या विरोधातही आम्ही त्यावेळेस दाद मागितली. आदर्श शिक्षक पुरस्कार देण्याच्या कार्यक्रमाला विरोध करून त्या विरोधात परत हायकोर्टात आम्ही केस चालवली. हायकोर्टात आम्ही थोडंसं काही वेगळ्या कारणास्तव थोडंसं हरलो, हे जरी खरं असलं तरी आज आम्ही त्या संदर्भात सुप्रीम कोर्टात आहोत. म्हणजे आमचे इलेक्शन पिटिशन हे त्या मतदारसंघातले मतदार असल्यामुळे यांनी इलेक्शन पिटिशन मुंबई हायकोर्टात केलं होतं. त्या मुंबई हायकोर्टातला निकाल आमच्या थोडासा विरोधात गेला तांत्रिक कारणास्तव, त्याच्या विरोधात परत आम्ही आता सुप्रीम कोर्टात सुद्धा आहोत. म्हणजे शिक्षक दिनाचा कार्यक्रम, पोलिसांची साखर, हे सगळं असं हे सगळे जे प्रकार आहेत हे निवडणुकीच्या संदर्भातले गैरप्रकार आहेत, हेही आम्हाला या निमित्ताने आपल्याला
नाही, आता हे दिवाळीला जी साखर दिली पोलिसांना, तर ती SPची परवानगी घेतली होती का त्यांनी, का नव्हती घेतली?
हां हो, SPची परवानगी तर घेतली नाहीच, पण SPच त्याच्यात आता सहभागी होते ना.
त्यांच्या हस्तेच झाले.
हां, हा,
वाटपाचा कार्यक्रम झाला तो त्यांच्या हस्ते
पण
त्यांच्या हस्तेच
झाला.
ते नाही नाही, पण ती साखर वाटप जी झाली ती मोफत झाली आहे का काही रक्कम?
वाटप झालं. हा, मोफत मोफत मोफत. आता ते काय सांगतात, माहिती अधिकारात आमच्या काही सहकार्याने माहिती घेतल्यानंतर ते असं सांगतात की आम्ही पोलीस कल्याण निधीच्या माध्यमातून ती विकत घेतली आणि त्याच्यामुळं अशा प्रकारे गिफ्टचा वगैरे संबंध नाही. परंतु पोलीस कल्याण निधीच्या माध्यमातून जर घ्यायचं असतं तर त्यांनी टेंडर काढायला पाहिजे होते, कारखान्यात त्याचे हिशोब टिशोब असायला पाहिजे होते. असं कुठलंच.
घेता येत नाही. ते कल्याण निधी जो आहे ना तो वापरता येत नाही.
हां हां
नाही नाही, पण मग तुम्ही आज नाही नाही, मग तुम्ही या संदर्भात आज SP भेटून काय मागणी करणार आहे?
आणि कारखान्याला
तक्रार त्या तक्रारीचं काय केलं आमच्या किंवा आम्हीच तक्रार करत आहोत.
मग ती तक्रार कधी केलेली आहे जी साखर वाटप आहे?
कोणती नाही, याच्या आधी माहिती अधिकारात माहिती आम्ही गोळा केली आमच्या काही सहकार्यांनी.
बरं बरं,
आता आम्ही रीतसर तक्रार नोंदवत आहोत.
आता तक्रार देत आहे.
हो, कारण ह्या निवडणुकीला ह्या निवडणुकीत त्याला महत्व आहे ना, कारण त्या संदर्भ निवडणुकीचा आहे त्याला.
लोणी पोलीस स्टेशनला दिली ते तिथे. तो मुद्दा असा आहे,
संचालक मंडळाला अशी साखर देता येते का मोफत? म्हणजे द्यायची वाटप जर का किंवा द्यायची असेल तर
नाही नाही,
नाही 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 नाही
त्याला काय प्रक्रिया आहे, म्हणजे काय करा?
हा ही प्रक्रिया जी आहे ना, अशा प्रकारे कुठलंही काही काम करायचं असेल तर त्याच्यासाठी साखर संचालकांची रीतसर परवानगी घ्यायला पाहिजे, कुठल्याही Commissioner of शुगरची.
Commissioner of sugar.
ह्या साखर वाटपीचा आणि निवडणुकीचा काय संदर्भ होता? आम्हाला पहिल्या शिक्षक याचा होता संदर्भ, पण या साखर वाटपाचा काय संदर्भ?
हां हां, मग हेच पुढे आपल्याला निवडणूक लढवायची या परिसरात किंवा या जिल्ह्यात, म्हणूनच साखर वाटप.
हीच यंत्रणा निवडणुकीमध्ये काम करते.
नाही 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 नाही, आता तुम्ही जेव्हा साखर वाटप दिवाळीच्या काळात म्हणजे ऑक्टोबर नोव्हेंबर झालेले आहे, आज आता मार्च एप्रिल चालू आहे.
हो हो,
माहिती अधिकार तुम्हाला माहिती कधी मिळालेली आहे?
नाही त्याला
असं त्यांनी उत्तर काय दिलं?
हळूहळू आत्तापर्यंत माहिती गोळा केली ना आम्ही.
आणि मग आत्ता तुम्ही याच्या आधी तुम्ही आत्तापर्यंत हा आक्षेप का नाही घेतला?
हा नाही,
म्हणजे आत्ता इलेक्शनच्या काळातच का घेतला?
हा ऐका एक मिनिट, हे याच्यात मी मला जास्त हे केली माहिती घेतली ना, ती मला माहिती आहे.
हा इलेक्शनमुळेच घेतला ना. हा
काय सुजय विखे हे 3 वर्षापासून ह्या मतदारसंघात उभं राहायचं म्हणून प्रयत्न करतात, हे जग जाहीर आहे. आणि 2018 11 महिन्यात दीपावलीच्या सीजनमध्ये त्यांनी 3500 पोलीस डिपार्टमेंटच्या सगळ्या पोलिसांना किंवा त्यांच्या स्टाफला 5 किलोचे 3500 बॅग 5 किलोच्या याचं वाटप केलं.
3500 बॅग.
संचालक मंडळाच्या मीटिंगमध्ये त्याला अधिकार आहे का?
हे सगळं सांगतो मी, सगळं सांगतो, सगळं सांगतो, सगळं सांगतो मी.
2 मिनिट थांब, 2 मिनिट थांब.
एकच मिनिट.
आता हा निर्णय घेताना या सगळ्या गोष्टीचा विचार करता तुम्ही विचाराल की बुवा त्यांनी त्यांच्या संचालक मंडळाची परवानगी घेतली असेल, ज्याच्या ताब्यात आहे कारखाना तो काही पण हे करू शकतो, परंतु मेन परवानगी जी असते ती साखर आयुक्ताची लागते. आणि यात आम्ही जास्त काय तुम्हाला हे सांगतो, आम्ही मालक आहोत, आम्ही ऊस उत्पादक आहोत, आम्ही सभासद आहोत, शेतकरी आहोत. आम्हाला आत्तापर्यंतच्या काळामध्ये प्रवरा सहकारी साखर कारखाने सभासद म्हणून, कामगार म्हणून, ऊस उत्पादक म्हणून कधीही फुकट साखर दिलेली नाही आत्तापर्यंतच्या त्यांच्या इतिहासामध्ये.
आम्हाला ती विकतच घ्यावी लागली 5 किलो, मग ती शासकीय दरात काय असताना पण फुकट नाही दिली का ज्याप्रमाणे समजा इतर कारखाने देतात, आम्हाला कधीच नाही मिळाली आयुष्यात स्थापनेपासून. आणि मग तुम्ही आमची साखर तुमच्या इलेक्शनच्या मशीनरी जे आहे पोलीस डिपार्टमेंट यांना तुम्ही फुकट देता. अरे आम्ही कष्ट करतो, सगळं काही असताना आम्हाला कधीच तुम्ही दिली नाही 60 वर्षाच्या काळात, आणि तुम्ही पोलीस डिपार्टमेंटला देता कुणाची परवानगी न घेता.
नाही, ते 64 जणांचीच आहे, कारण त्यांना जॉईन करून घ्यायला सांगितलं.
हे फक्त तुमच्या इलेक्शनला या मशिनरीचा वापर व्हावा म्हणून केलेले हे दुष्कृत्य आहे,
नाही, साखर आयुक्तांची परवानगी नव्हतीच.
नाही घेतली. आणि त्यानंतर आता त्यावेळच्या सगळ्या बातम्या छापून आलेल्या आहे, सुजय विखे नंतर SP त्यांच्यात एक ते 5 किलोच्या बॅग दिल्या आहे, ते तुम्ही सगळ्यांनी छापल्या, फोटो पण आलेले. <clears throat> याच्यावर आम्ही माहितीच्या अधिकारामध्ये माहिती घेतली की ही फुकट साखर दिली कशी काय तुम्ही, किंवा तुम्ही ही साखर कशी घेतली, तुम्हाला यांनी गिफ्ट म्हणून दिली का? त्यावेळेस त्यांनी आम्हाला असं उत्तर दिलं की ही गिफ्ट म्हणून आम्ही घेतलेली नाही, तर आम्ही पोलीस कल्याण निधीतून ती विकत घेऊन ही केली. तर मग आम्ही म्हटलं तुम्ही त्यांना DD दिला किंवा चेक दिला का, खरेदी तर केली ना, मग त्याच्यावेळी आम्हाला माहिती द्या. उपलब्ध नाही कोणत्याही प्रकारची माहिती संबंधित पोलीस डिपार्टमेंटने आम्हाला प्रत्येकाचं उत्तर उपलब्ध नाही, माहीत नाही असं दिलेलं आहे. ते आमच्याकडे लेखी आहे. हे सगळं आता कोर्टात पुढं येईल. त्यानंतर कारखान्यात गेलो आम्ही, कारखान्यात माहितीच्या अधिकारात मागितली काय पोलीस डिपार्टमेंटनी तुमच्याकडनं साखर घेतली, ही तुम्ही फ्री दिलेली नाही म्हणून सांगितली, मान्य. मग तुमच्याकडनं घेतली तर त्यांचे पैसा जमा झाल्याची दिनांक आणि आलेला DD number आम्हाला मिळाला, रक्कम किती जमा झाली, कशी झाली, माहिती उपलब्ध नाही, देता येत नाही अशी उत्तरं दिलेली आहेत. म्हणजे एकीकडे तुम्ही सांगता की फ्री दिली म्हणून तुम्ही जाहिरातबाजी करता आणि दिलेली ती फ्रीच आहे, पण हे सगळं लपून राहिले ते दोघांकडे सुद्धा व्यवहार नाही. पोलीस डिपार्टमेंट हे पोलीस कल्याण विभागामध्ये सुद्धा याचा व्यवहार झालेला नाही साखरेचा.
ही जर साखर समजा सभासदाला मोफत द्यायची असेल तर ती संचालक मंडळाला देता येते का? त्यांना अधिकार आहे का?
होय होय,
किंवा त्याला पण आयुक्ताची परवानगी घ्यायला लागते का?
देता येते तरी सुद्धा पूर्वपरवानगी घ्यायची.
तरी परवानगी घेतात पण देता येते, कारण ते स्वतः सभासद आहे, ऊस उत्पादक आहे किंवा मालक आहे.
नाही, पण मला एक विचारायचं की ज्यांच्याशी संबंधित आहे पोलीस आणि कारखाना, तर कारखाना तुम्हाला दाद देत नाही, पोलीसही दाद देत नाही माहितीला, तरी पण तुम्ही आता पोलिसांकडेच तक्रार करताय.
हो करेक्ट,
नाही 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 नाही, नव्याने तक्रार नाही करत आम्ही. तक्रार आम्ही रितसर तक्रार करतोय आणि त्या तक्रारीला जर आम्हाला रिस्पॉन्स नाही मिळाला तर आम्ही पुढे काय वेगळ्या पद्धतीने जायचं कायदेशीर मार्गाने त्याचा विचार करतोय किंवा विचार केलेला आहे आम्ही.
त्यासाठीच आम्ही ती तक्रार प्रथम द्यावी लागते म्हणून दिली.
साखर संचालक त्यांच्याकडे केलेली का तक्रार?
हां,
पुण्याला साखर संचालक त्यांच्याकडे तक्रार केलेली का?
नाही, त्यांची परवानगीच घेतलेली नाही ना,
ते त्यांच्याकडे करायची चिंता.
त्यांच्याकडे तक्रार करायची.
हे काय आहे, निवडणुकीमुळं आता आणखीन प्रकाशाने ते आलं ना पुढं.
नाही, म्हणजे लोणी पोलीस स्टेशनला तक्रार केली का?
हो
हो,
त्याची काही कॉपी आहे का तुमची?
आहे ना, त्यांची कॉपी झेरॉक्स काढावं.
ही साखर जी दाखवलेली आहे
नाही नाही, द्या आम्हाला एक फोटो.
त्यांना दाखवतो आपण
कारखान्याच्या डाळीबद्दल दाखवलेलं आहे त्याच्यावर.
नाही नाही, एक द्या.
एक आणा बॅगमधून.
नाही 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 दाखवलं, नाही दाखवलेलं.
एकाना एक जण फोटो काढला तरी.
हा हा चालेल ना.
कारखान्याचा जो अहवाल आहे त्याचा वार्षिक अहवाल त्याच्यात ते दाखवतात
हा
त्याच्यामध्ये या साखरेचा
ना,
त्यात नोंद नाही,
कुठं उल्लेख नाही दिला.
नाही
त्याच्यात नोंदच नाही.
नाही नाही.
नोंद नाही.
आता हे जे इंट्रीम स्थगिती दिली का इंट्रीम,
इंटेरियम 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 म्हणजे 26ला तारीख आहे ना.
आणि त्या मूळ त्या मुद्द्यावर येतो, तुम्ही जे विचारलं ना त्या मुद्द्यावर, म्हणजे कोर्टाने असं त्याच्यात म्हणजे <clears throat> जो युक्तिवाद झाला त्यामध्ये विषय असा आहे की एखाद्या सभासदांनी किंवा शेतकऱ्यांनी, ऊस उत्पादकांनी त्या संस्थेवर मालका, ते स्वतः मालक आहे, सभासद आहे, शेअर होल्डर आहे, त्यांनी तक्रार केली की बा आपल्या खात्यामध्ये किंवा तुम्ही FRP पैसे देत नाही ते, तर तुम्ही त्यांची शंका निरसन केली पाहिजे ना त्यांना बोलून. त्यांनी आम्हाला बोलून बुवा इथं काय चूक आहे किंवा कसं काय आहे हे आमच्या तिघांना न बोलावता आम्ही जे पत्रकार परिषद घेऊन आम्ही केलं, मग त्यांचं काम काय होतं कोर्टमध्ये की बोलून घ्यायचं आणि काय काय आहे ते सांगायला पाहिजे ना सभासद. ते न सांगता तुम्ही कुठं गेले? MD police स्टेशनकडे. पोलीस स्टेशनने आम्हाला बोलवलं का चौकशीला? नाही बोलवलं. मुळात बोलवताच येत नाही, म्हणून कोर्ट इतकं वैतागलं की इथं पोलीस स्टेशनचा काय संबंध, 500 आणि 501 तुमची तुम्ही गुन्हा दाखल करा.
पोलिसांनी सांगायला पाहिजे होतं तुम्ही कोर्टात जा.
MDला सांगायचं कारखान्याला तुम्ही कोर्टात जा. बरं, आम्ही त्याच्यात असं म्हटलो का या कारखान्याला ऊस देऊ नका? नाही, आम्ही म्हटलं या कारखान्याला ऊस द्या, कारखाना आपला आहे, आपण मालक आहोत, आपण कारखाना चालला पाहिजे.
अरे आमच्या
पण यामध्ये ज्या कारखान्यातल्या त्रुटी आहे त्या आम्ही मांडत होतो, आजही आम्ही मांडतो. 2525 जाहीर केला, 2100 रुपये दिलं, 425 अजून दिलाच नाही, 2100 रुपये फक्त 2 महिन्याचं दिलं, पुढल्या 3 महिन्याचं दिलंच नाही, 3 महिन्यापासून पडलं. आता आम्ही व्याज मागतो, ते 2100 रुपये दिलं, 425 अजूनही दिलं नाही, ते 31/6 पोरं. आम्ही लढतोय म्हणजे काय इथं काय आमचं, आम्ही स्वतः ऊस उत्पादक आहे ना, माझा 8 एकर ऊस गेलाय, मी भांडतो. आज सकाळी त्यांना म्हटलं मला या प्रमाणे पैसे पाहिजे नाही तर व्याज तुमचं हे करा, त्यांनी 30/6 क्लिअर केलं. कायद्याने जे ठरवलेलं आहे किंवा काय त्याचीच आम्ही मागणी करतोय ना, आमच्याच पिकाचे आमचेच पैसे मागतोय. पण ते हे काय करतात, पोलीस स्टेशनमध्ये तक्रार करतात, पोलिसांना हाताशी धरतात आणि आमच्यावर केस टाकतात. ही चुकीची आहे. कारखान्याने आमच्यावर करतात, आम्ही आहे ना
पोलीसकडे देऊन काय करतात, पोलीस आमच्यावरती केसेस करतात, म्हणजे स्टेट केस होती ती.
स्टेट केस होती.
आणि मग ते पोलीस आणि स्टेट म्हणजे पब्लिक प्रॉसिक्युटर्स असतात, पोलीस प्रॉसिक्युटर्स, पब्लिक प्रॉसिक्युटर्स, त्यांच्यामार्फत ती केस चालली जाते.
आणि तारीख पे तारीख पे ठेवून आम्हाला फक्त तारखेला हजर राहायला पाहिजे, तारखेला हजर राहायला आम्हाला जावं लागतं, त्रास द्यायचं काम करू त्याच्यात तर ते काहीच नाही ना,
कारखान्याला काही दोषीच लागत नाही, त्यांना काही यावं जावं लागत नाही कारखान्याला. आम्हाला मात्र प्रत्येक तारखेला हजर राहावं लागतं आणि केस सरकार चालवतं, म्हणजे आमच्या विरुद्धची केसेस सरकारवर सरकारकडून चालवले जातात विरोधकांवरच्या.
म्हणून हायकोर्ट वैतागलं आणि त्यांनी अशी ती काढली.
असा गैरवापर केला जातो याचा.
माहिती अधिकाराचं उत्तर कधी मिळालं तुम्हाला?
काय म्हटले?
उत्तर कधी मिळालं?
ते 35 गावात गणेश परिसरातल्या विखे राधाकृष्ण हे 14,000 मतांनी पिछाडीवर होते. ज्यावेळेस निर्मळ पिंपरी च्या पुढं मतदान मतपेट्या फुटल्या आणि त्यांचं होम पॉकेट दोन्ही परिसर लागला, त्यावेळेस ते निवडून आले 10-11 हजार. 35 गावामध्ये तुम्ही पिछाडीवर जाता, हिस्सल त्यांच्या डोक्यात होती. आणि मग याच्या मागचं कारण काय, तर आपण याच्यावर पकडा ठेवला पाहिजे. मग त्यांनी तो तोट्यातला युनिट गणेश सहकारी साखर कारखाना हा प्रवरा कारखान्याच्या सभासदांना विश्वासात न घेता आणि स्वतःचा कारखाना तोट्यात असतानाही ते युनिट चालवायला घेतलं का, तर त्या 35 गावामध्ये आपण मागे पडतो आणि तिथं आपल्याला हे राहावं स्वतःचा दबदबा. थोडक्यात ह्या सहकारी कारखानदारीच्या माध्यमातून सगळ्याला वेठीस आणण्यासाठी जे काही कृत्य करता येतं त्याचा सगळे कारखान्याचे जे चेअरमन लोक आहेत किंवा जे संस्था आहेत.
ही काल दिली ना तक्रार? काल दिली की?
आज दिली.
प्रतिनिधी आमिर सय्यद, ATV news, Ahmednagar.